मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर आणि ऑप्शन derivative market म्हणजे काय ह्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. Derivative market, F&O, F&O, derivative market असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं, पण बऱ्याच वेळा क्लिअरिटी नसते यार, हे डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे काय आहे, हे बनलंय कशासाठी, याचा बेस नेमका काय आहे? कारण रिलायन्सचा शेअर वेगळा, रिलायन्सचा फ्युचर वेगळा, रिलायन्सचा ऑप्शन वेगळा, हे असं कशामुळे झालं किंवा हे कशासाठी बनवले गेले गव्हर्नमेंटने कॉन्ट्रॅक्ट किंवा एक्सचेंजने हे कॉन्ट्रॅक्ट कशासाठी बनवले, तर ह्याच्यावरती आपण आज डिटेलमध्ये आपण बेस काय आहे ह्याचा नेमका, ह्याचा बेस, ह्याच्या पाठीमागचं रिझन. कारण मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला बेस समजत नाही काय आहे, त्याच्या मागचा पाया काय आहे, तोपर्यंत आपल्याला समजत नाही. आपण फक्त ट्रेडिंग करतोय, फ्युचरमध्ये करतोय, ऑप्शन मध्ये करतोय, पण ह्याच्या पाठीमागचा बेस काय आहे, हे बनलं कशासाठी, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. नवीन लोक आहेत जे फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या हे युट्यूब चॅनलवरती सोमवार ते शुक्रवार दररोज सकाळी 8:30 ते 8:45 या वेळेमध्ये शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग असतं. तर आपण थोडासा टाइम अपडेट केलेला आहे, कारण युट्यूबवरती जास्त लेंदी व्हिडिओ तेवढे ऑप्टिमाइज होत नाही, त्याच्यामुळे आपण हे ट्रेनिंग जे आहे हे 15-15 मिनिटाचं आपण करायचं ठरवलेलं आहे. 15 मिनिटामध्येच आपण डिटेलमध्ये आपण पूर्वी आपण अर्धा तास लाईव्ह ट्रेनिंग घ्यायचो, पण आपण हे ट्रेनिंग जे आहे हे इथून पुढे दररोज 15 मिनिटं आपण थोडक्यामध्ये मोजक्या शब्दांमध्ये फास्टमध्ये मी तुम्हाला मेसेज कम्युनिकेट करायचा प्रयत्न करणार आहे. तर आपलं इथून पुढे ट्रेनिंग 8:30 ते 8:45 राहील, हे थोडंसं अपडेट तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. सोमवार ते शुक्रवार सकाळी 8:30 ते 8:45, 15 मिनिटं आपल्याला दररोज शेअर मार्केटचं नॉलेज मित्रांनो घ्यायचं आहे. कारण बऱ्याच वेळा बाकीची कामं असतात, लोकांना सकाळी उठून ऑफिसवरती जायचं असतं, त्याच्यामुळे अर्धा तास वेळ देणं बऱ्याच लोकांना पॉसिबल होत नाही, म्हणून बऱ्याच लोकांच्या कमेंटही आल्या. त्याच्यामुळे मित्रांनो आपण बऱ्याच लोकांच्या रिक्वेस्टवरून हे जो स्केड्यूल आहे हे सकाळी 8:30 ते 8:45 असं 15 मिनिटांचं आपलं स्केड्यूल केलेलं आहे. ह्या मेसेज लक्षात आला का सगळ्यांच्या? एकदा यस अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत, एकदा कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कमेंट करा सगळ्यांनी. मित्रांनो आता derivative market म्हणजे काय? डेरिव्हेटिव्ह शब्द काय? डेरिव्हेटिव्ह म्हणजेच फ्युचर आणि ऑप्शन, हे एक लक्षात घ्या. डेरिव्हेटिव्ह मार्केटचा प्रकार काय आहे? फ्युचर आणि ऑप्शन. आता डेरिव्हेटिव्ह शब्दाचा अर्थ काय? तर डेरिव्हेटिव्ह म्हणजे डिराईव्ह फ्रॉम समवन, म्हणजे कशापासून तरी बनलेलं. डेरिव्हेटिव्हचा अर्थ काय? कशापासून तरी बनलेलं, ह्याला म्हणायचं डेरिव्हेटिव्ह. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता कशापासून काय बनलं, आता एक सेंटेन्स लिहून घ्या सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनी. डेरिव्हेटिव्ह मार्केटचं एक काय डेफिनेशन लिहून घ्या. Definition, derivative market is a financial instrument. Derivative Derivative market is a financial instrument which derive its value from an underlying asset. लिहून घ्या व्यवस्थित, म्हणजे मी तुम्हाला समजून सांगतो. त्याचे डेफिनेशन लिहून घ्या. मग आपण काय करूयात, आपण डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. डेरिव्हेटिव्ह मार्केट हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला जर याचा बेस जर कळाला तरच तुम्ही फ्युचर ऑप्शन मध्ये व्यवस्थित मित्रांनो ट्रेडिंग करू शकता. Derivative market is an financial instrument. हे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहे की ह्याची व्हॅल्यू ही अंडरलाइंग ऍसेट म्हणजे ओरिजिनल ऍसेट पासून काय केली जाते, डिराईव्ह केली जाते. Derivative market is an financial instrument which derive its value from an underlying asset. म्हणजे हे कशापासून तरी बनलेलं आहे. डेरिव्हेटिव्ह मार्केट हे कशापासून तरी बनलेलं आहे, ह्याचा बेस वेगळा आहे. आता फॉर एक्झाम्पल पनीर. पनीर हे दुधाचं डेरिव्हेटिव्ह आहे. म्हणजे पनीरचा बेस काय आहे? दूध. दह्याचा बेस काय आहे? दूध. म्हणजे पनीर आणि दूध लिहून घ्या एक्झाम्पल. पनीर आणि दूध हे, सॉरी, पनीर आणि दही हे दुधाचे डेरिव्हेटिव्ह आहेत, बरोबर का नाही? म्हणजे हे कशापासून बनले तर दुधापासून. ह्याची व्हॅल्यू कशापासून डिराईव्ह होणार? Which derive its value for an underlying asset. म्हणजे दूध हे काय झालं? अंडरलाइंग झालं. दूध हे काय झालं? अंडरलाइंग झालं. आणि पनीर आणि दही हे काय झालं? डेरिव्हेटिव्ह झालं. लक्षात आलं सगळ्यांच्या? सगळ्यांच्या लक्षात आलं? सिंपल एक्झाम्पल लिहून घ्या. एक्झाम्पल, दही आणि पनीर हे दुधाच्या पासून बनलेले डेरिव्हेटिव्ह आहेत. ह्याचा अर्थ दूध हे ओरिजिनल अंडरलाइंग ऍसेट आहे आणि त्याच्यापासून बनलं पनीर आणि दही हे डेरिव्हेटिव्ह. म्हणजे काय होणार? दुधाच्या किमती वाढल्या की डेरिव्हेटिव्हच्या किमतीकडे दहीच्या, दुधाच्या किमती वाढल्या अंडरलाइंग ऍसेटच्या, अंडरलाइंग ऍसेटची किंमत वाढली दुधाची, की काय होतं? पनीरची आणि दह्याची किंमत वाढते. दुधाची किंमत कमी झाली की मग पनीरची आणि दह्याची किंमत कमी होते. म्हणजे काय होतं? ओरिजिनल अंडरलाइंग ऍसेट वरती डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू डिपेंड्स आहे. आलं लक्षामध्ये? कारण हे ओरिजिनल ह्याचं प्रोडक्ट आहे दही आणि पनीर ओरिजिनल दुधाचे, तर ह्याला म्हणायचं सिंपल derivative market, म्हणजे कशापासून तरी बनलेलं. आता निफ्टी फ्युचर हे कशाचं डेरिव्हेटिव्ह आहे? तर निफ्टीचं डेरिव्हेटिव्ह आहे. हे कशापासून बनलेलं आहे? तर ओरिजिनल निफ्टी पासून, इंडेक्स डेरिव्हेटिव्ह. म्हणजे निफ्टीचं डेरिव्हेटिव्ह, निफ्टी वाढली की निफ्टी फ्युचर वाढतं, निफ्टी खाली पडलं की निफ्टी फ्युचर खाली पडतं. सेम म्हणजे काय आहे, निफ्टी फ्युचर हे निफ्टीचं डेरिव्हेटिव्ह आहे. मग आता निफ्टी हे वेगळं प्रोडक्ट झालं आणि निफ्टी फ्युचर हे वेगळं प्रोडक्ट झालं. जसं दही दूध हे वेगळं प्रोडक्ट आहे आणि दही आणि पनीर वेगळं प्रोडक्ट आहे. ह्याचा अर्थ काय, हे डेरिव्हेटिव्ह जरी असले तरी त्याचे वेगळे प्रोडक्ट आहेत, पण ह्याची व्हॅल्यू, ह्याची किंमत ही बेसिक दुधावरती डिपेंड आहे. तसं निफ्टी फ्युचरची बेसिक किंमत कशावरती डिपेंड आहे? निफ्टीच्या प्राइसवर. आता बघा, Reliance, for example Reliance Industries derivative, Reliance Industries future, Reliance Industry future हे काय आहे? हे रिलायन्स ओरिजिनल रिलायन्सच्या शेअरची किंमत इक्विटीमध्ये वाढली की रिलायन्स फ्युचर वाढणार, इक्विटीमध्ये प्राइस कमी झाली की रिलायन्स फ्युचर खाली पडणार.
येते ना लक्षामध्ये? येते का लक्षामध्ये? एकदा हॅप्पी अशी कमेंट आली पाहिजे सगळ्यांची. चला, मला हॅप्पी हा वर्ड लिहिला तरी आपण मित्रांनो पॉझिटिव्ह होतो, आपल्याला एकदम माइंड फ्रेश होतो आपला. चला, प्रत्येकाच्या लक्षात येत असेल प्रॉपरली, उदाहरण समजत असेल तर एकदा हॅप्पी अशी मला प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. आज आपण बेस पाहणार आहे, काय काय आहे नेमकं डेरिव्हेटिव्ह, काय नेमकं फ्युचर ऑप्शन. आता मित्रांनो रिलायन्स फ्युचर, आता तसंच कमोडिटी मार्केटचं derivative, commodity derivative, for example wheat future म्हणजे व्हीट डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय आपल्या गहू. आता गव्हा म्हणजे ओरिजिनल गव्हाची किंमत वाढली की त्याचा डेरिव्हेटिव्ह वाढणार. मग आता जसं लवंग, मिरी, ज्वारी सगळ्या कमोडिटी मार्केट सुद्धा ट्रेड केलं जातं. गोल्ड फ्युचर, ओरिजिनल गोल्डची किंमत वाढली बाहेरच्या मार्केटमध्ये म्हणजे खाणे हे तसं गोल्डच्या फ्युचरच्या कॉन्ट्रॅक्टची प्राइस वाढणार. आलं लक्षामध्ये? तर हे अशा पद्धतीने काय आहे derivative market. त्याच्यानंतर इंडेक्स फ्युचर, समजा डॉलर फ्युचर, डॉलरची किंमत वाढली की डॉलर फ्युचरची किंमत वाढणार. ह्याच्या किमती कशावरती डिपेंड्स आहेत की ओरिजिनल डॉलरच्या ह्याच्यावरती. आलं लक्षामध्ये मित्रांनो? तर हे खूप महत्वाचं आहे. Nifty derivative, commodity derivative, currency derivative, बरोबर का? हे प्रत्येक हे कशापासून बनलेले? ओरिजिनल ह्याची किंमत वाढली की मग डेरिव्हेटिव्हची वाढते. आता हे derivative market काय आहे? हे फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहेत, हे कॉन्ट्रॅक्ट आहेत, बायर आणि सेलर मधले हे अग्रीमेंट आहे, लिहून घ्या. derivative market म्हणजे काय? वायदा बाजार. मराठीमध्ये काय म्हणतात त्याला? वायदा बाजार. वायदा बाजार में गेहूं के दाम, सोने के दाम उछले, वायदा बाजार में सोने के दाम डाऊन डाऊन आ गए. तुम्ही वाचत असायला टीव्हीला आपण बघतो, वायदा बाजार में हो गया, वायदा बाजार में वो हो गया, बरोबर आहे. डेरिव्हेटिव्ह मार्केटलाच काय म्हणतात आपल्या मराठी भाषेमध्ये? वायदा बाजार. लक्षामध्ये मित्रांनो? तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप बेस हा खूप स्ट्रॉंग असला पाहिजे. तुम्हाला कळायला पाहिजे की derivative market, आता डेरिव्हेटिव्ह मार्केटचे टाइप्स आहेत, चार मेजर प्रकार आहेत डेरिव्हेटिव्ह मार्केटचे. डेरिव्हेटिव्ह मार्केटचे चार मेजर प्रकार आहेत. चला, 200 225 लोक व्हिडिओ समोर लाईव्ह पाहतायत आणि बरेच मित्र व्हिडिओ लाईक करायचे विसरले. जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत प्रत्येकाला माझी विनंती आहे मित्रांनो, एकदा व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं प्रेम द्या. लाईव्ह तुमच्या लाईक्स आले की जरा बरं वाटतं. आणि सगळ्यांनी कमेंट करत चला, आपले व्हिडिओ कशा वाटतात, तुम्हाला कसं नॉलेज कशा पद्धतीने मिळतं, थोडंसं मित्रांनो कमेंट करत चला सगळ्यांनी आणि एकदा लाईक करा प्रत्येकाने लोक. चला, thank you सगळ्यांना लाईक केल्याबद्दल मनापासून आभार. आता मित्रांनो टाइप्स ऑफ डेरिव्हेटिव्ह. आता डेरिव्हेटिव्हचे मेजर चार प्रकार आहेत. हे लक्षात आलं तुम्हाला की derivative market is an underlying asset, financial instrument आहे. फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय? जसं शेअर्स हे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहेत, बॉन्ड्स हे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहेत, म्युच्युअल फंड हे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहे, इन्शुरन्स हे सुद्धा एक प्रकारचं फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणजे derivative market म्हणजे काय? हे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहे की ह्याची व्हॅल्यू कशापासून तरी तयार होते, म्हणजे ह्याचा बेस वेगळा आहे, अंडरलाइंग ऍसेट वेगळं आहे. लक्षामध्ये? अंडरलाइंग ऍसेट पासून होतं डेरिव्हेटिव्ह. आता मी लेक्चर घेतोय, तुम्ही काय करताय? मी नॉलेज देतोय, तुम्ही नॉलेज घेताय.
म्हणजे मी काय झालं, मी झालो अंडरलाइंग ऍसेट आणि तुम्ही झाले डेरिव्हेटिव्ह माझ्या नॉलेजचे. म्हणजे माझं नॉलेज वाढलं की तुमचं नॉलेज वाढणार आहे. येतं लक्षामध्ये? म्हणजे हे कशापासून तरी एकावर एक डिपेंड आहे. डेरिव्हेटिव्ह म्हणजे derive from someone, derive from underlying asset. हे एक सगळ्यात महत्वाचं मित्रांनो आपल्याला बेस कळायला पाहिजे. हे बनलेलं आहे कशापासून तरी, ह्याचा मेन बेस वेगळा आहे. ओरिजिनल ह्याच्यावरती हे एक प्रोडक्ट बनवलेलं आहे आणि हे कॉन्ट्रॅक्ट आहे, ह्याला एक्सपायरी आहे. हे काय आहे? हे कॉन्ट्रॅक्ट आहे, ह्याला एक्सपायरी असते. आता आपण फ्युचर आणि ऑप्शन डिटेलमध्ये ज्यावेळेस शिकू, आणखी डिटेलमध्ये आपण ह्याच्यावरती 2-3 लेक्चर घेणार आहे. एवढ्या एका 15 मिनिटामध्ये संपणारा हा विषय नाहीये, त्याच्यामध्ये मी तुम्हाला आणखी डिटेलमध्ये सांगणार आहे. आता ह्याचे प्रकार लिहून घ्या. फ्युचर मार्केट, डेरिव्हेटिव्ह मार्केटचे फॉरवर्ड, फ्युचर, ऑप्शन आणि स्वॅप असे 4 प्रकार आहेत. डेरिव्हेटिव्ह मार्केटचे 4 प्रकार: forward contract, future contract, option contract आणि swap contract. Forward, future, option आणि स्वॅप. आता शेअर मार्केटमध्ये एक्सचेंज वरती फक्त दोनच ट्रेड होतात, कुठले? फ्युचर आणि ऑप्शन. आता फॉरवर्ड आणि स्वॅप म्हणजे काय? तर फॉरवर्ड म्हणजे काय असतं की फॉरवर्ड मध्ये लॉट साईज वगैरे नसतात. फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, हे फ्युचर सारखेच कॉन्ट्रॅक्ट असतात, पण त्याच्यामध्ये आता फ्युचर मार्केटमध्ये कसं असतं, लॉट साईज फिक्स असते किंवा स्टेट बँकेचा शेअर ना तर 1500 शेअरचा लॉट, 1500चा लॉट. तसं फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्टमध्ये लॉट साईज फिक्स नसते लक्षामध्ये. किंवा समजा विलायचीचं किंवा सोयाबीनचं कॉन्ट्रॅक्ट आहे तर ते कसं 10 टनाचं कॉन्ट्रॅक्ट असतं इकडं फ्युचरमध्ये, तर इकडं तसं फॉरवर्डमध्ये 10 टनाचं कॉन्ट्रॅक्ट नाही, ते त्यांच्या मनावरती किती लॉट साईज वगैरे करायची. तर ते एक्सचेंजवरती ट्रेड होत नाही फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट. हे दोन पार्टीमध्ये स्पेशली हे फिजिकली ट्रेड होतं लक्षामध्ये. तर फ्युचर आणि ऑप्शन हे एक्सचेंजवर कॉन्ट्रॅक्ट. आणि स्वॅप म्हणजे काय, तर स्वॅप मध्ये काय करतात की हे जनरली इंटरेस्ट एक्सचेंज करतात. हे स्वॅप म्हणजे एक्सचेंज म्हणजे काय करतात की ह्याच्यामध्ये इंटरेस्ट रेट दोन पार्टी काय करतात, आपली रिस्क एक्सचेंज करतात. स्वॅप कॉन्ट्रॅक्ट म्हणजे एक्सचेंज. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता स्वॅपचं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तुम्हाला तर समजा इन्शुरन्स कंपनी आहे. इन्शुरन्स कंपन्या काय करतात, समजा त्यांना रिस्क, ते आपली रिस्क बाय करतात इन्शुरन्स कंपन्या. म्हणजे आपण गेलो वगैरे तर आपल्या फॅमिलीला पैसे मिळतात, किंवा आपण मेडिक्लेम आजारी पडलो तर ते पैसे काय करणार, मेडिक्लेम कंपनी, इन्शुरन्स कंपनी आपल्याला देणार. म्हणजे आपण काय केली, आपली रिस्क ट्रान्सफर केली इन्शुरन्स कंपनीकडे. तसं इन्शुरन्स कंपनी काय करते, तिची रिस्क ट्रान्सफर करते री इन्शुरन्स कंपनीकडे. इन्शुरन्स कंपन्या सुद्धा री इन्शुरन्स करतात, हा, लक्षात घ्या. मग त्या दोन कंपन्यांमधलं काय केलं, म्हणजे एक इन्शुरन्स कंपनीने काय केलं, दुसऱ्या इन्शुरन्स कंपनीला तिच्याकडची रिस्क हे केली, ट्रान्सफर केली. म्हणजे काय केलं, स्वाईप केलं. आपण काय केलं, आपली रिस्क आपण इन्शुरन्स कंपनीकडे दिली, म्हणजे आपण स्वाईप केली आपली रिस्क. तसंच इन्शुरन्स कंपनी काय करते, ती परत री इन्शुरन्स करते. मोठमोठ्या इन्शुरन्स कंपन्यांचा पण इन्शुरन्स करतात त्या, म्हणजे ते तुम्हाला पैसे देतात कारण त्यांना सुद्धा लॉसची भीती असते. परत री इन्शुरन्स करणारी कंपनी असते वरती, आपल्याकडनं प्रीमियम करतात आणि ते पुढे अजून इन्शुरन्स करतात ते सगळ्यांचा मिळून एकत्र.
येतं लक्षात तुमच्या? म्हणजे हा सगळ्या गोष्टी काय असतात? तर स्वॅप म्हणजे काय? रिस्क ट्रान्सफर करणे, रिस्क एक्सचेंज करणे. तसंच इंटरेस्ट रेट सुद्धा बऱ्याच मोठमोठ्या बँका किंवा काय करतात, इंटरेस्ट रेटचा स्वॅप करतात. म्हणजे बाबा मला जर फिक्स इंटरेस्ट रेट पाहिजे, फ्लोटिंग इंटरेस्ट रेट पाहिजे, तर मग फ्लोटिंग वाले आणि फिक्स इंटरेस्ट रेट वाले ते एकमेकांमध्ये स्वॅप करतात, म्हणजे इंटरेस्ट रेट बद्दल ह्याच्या बाबतीत. आता काही गोष्टी बऱ्याच लोकांना समजणार नाही, बेस फक्त समजून घ्या की बाबा रिस्क ट्रान्सफर करणे म्हणजे स्वॅप, रिस्क एकमेकांची रिस्क असते ती ट्रान्सफर करणे म्हणजे स्वॅप कॉन्ट्रॅक्ट. असे चार प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, पण ह्यातले फॉरवर्ड आणि स्वॅप हे एक्सचेंज वरती ट्रेड होत नाही, तर डेरिव्हेटिव्हचे मार्केट हे एक्सचेंज वरती ट्रेड होतं. आता कशामुळे आलं हे derivative market, हे सगळ्यात महत्वाचं आपण 2 मिनिटांमध्ये समजून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आपण फ्युचर आणि ऑप्शन डिटेलमध्ये मी अजून सिरीज लेक्चरच्या 2 सिरीज वेगवेगळ्या घेणार आहेत तुम्हाला डिटेलमध्ये. आता आज आपण याचा बेस शिकणार आहे. आता हे कशामुळे आलं, तर दोन पर्पज आहेत, हेजिंग आणि स्पेक्युलेशन. हे दोन मेजर पर्पज आहेत की ह्याच्यामध्ये डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट. आता हेजिंग म्हणजे काय, तर हेजिंग म्हणजे रिस्क मिनिमाइज करणे. हेजिंगचा अर्थ काय, रिस्क मिनिमाइज करणे, आणि स्पेक्युलेशनचा अर्थ काय की बाबा बेटिंग करणे, सट्टेबाजी. हे दोन उद्देशाने डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ट्रेड केलं जातं. आता हेजिंग म्हणजे काय मित्रांनो, तर हेजिंग आणि स्पेक्युलेशन ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की हेजिंग मध्ये काय असतं, हेजिंग हे रिस्क मिनिमाइज करण्यासाठी असतं, हे इंटेन्शन मध्ये फरक आहे फक्त. हेजिंग आणि स्पेक्युलेशन ह्याच्या मागचा उद्देश, हेतूमध्ये फरक आहे. हेजिंग हे रिस्क मिनिमाइज करण्यासाठी केलं जातं आणि स्पेक्युलेशन हे प्रॉफिटसाठी केलं जातं. आता स्पेक्युलेशन म्हणजे तुम्ही सट्टाबाजी असं काय निगेटिव्ह वर्ड घेऊ नका. स्पेक्युलेशन म्हणजे काय किंवा हे काय की एका डायरेक्शन वरती पैसे लावणे. मी मार्केट वाढणार आहे असा माझा अभ्यास आहे तर मी माझ्या व्ह्यू वर पैसे लावतोय. मार्केट पडणार आहे असा माझा व्ह्यू आहे तर मी मार्केट पडण्यावर पैसे लावतोय. माझ्या व्ह्यू खरा ठरला तर मला प्रॉफिट मिळणार आहे, माझा व्ह्यू रॉंग ठरला तर मला लॉस होणार आहे. तर हे झालं. आणि हेजिंग म्हणजे काय की भविष्यात रेट वाढू नये किंवा पडू नये ह्यासाठी बायर आणि सेलर मध्ये झालेला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे हेजिंग. आता वाढू नये किंवा पडू नये म्हणजे काय की बाबा आता बघा, समजा एक मला फॉर एक्झाम्पल गहू घ्यायचा आहे असं लक्षात घ्या, आणि एक फॉर एक्झाम्पल मला एक गहू घ्यायचा आहे, आता गव्हाची किंमत चालली 30 रुपये किलो असं उदाहरण पकडून चला. आता मी बाहेर आहे आणि मला आज आता महिना कुठला आहे, ऑक्टोबर, मला डिसेंबर मध्ये गहू लागणार आहे. आज गव्हाची किंमत 30 रुपये, तर मी बाहेर आहे, मला वाटतं यार मला गव्हाची किंमत मला डिसेंबर मध्ये जर 40 झाली तर मला 10 रुपयाचा लॉस होईल, तर मी आत्ताच डिसेंबरसाठी गहू बाय करून ठेवतो. मग मी काय करणार, 30 रुपयाच्या रेटने मी गहू बाय करून ठेवणार, आत्ताच कॉन्ट्रॅक्ट बनवणार. म्हणजे काय झालं की बाबा डिसेंबरमध्ये जरी रेट वाढला तरी मला भीती नको बाबा रेट वाढण्याची किंवा पडण्याची, पडला तर मला लॉस होईल, वाढल्यावर मला लॉस होईल, कारण मला डिसेंबरमध्ये गहू घ्यायचा आहे. आता 30 रुपये किंमत चालली गव्हाची, डिसेंबरमध्ये 40 होऊ शकते, मला 30नीच घ्यायचा आहे, मग मी आत्ताच घेऊन ठेवणार. ह्याला काय म्हणायचं, फ्युचर मार्केट. पण आता हे झालं बाहेरचं. सेलर काय विकतो 30 नाही, तर त्याला वाटतं डिसेंबरमध्ये तर गव्हाची किंमत पडली, मला डिसेंबरमध्ये माझ्याकडनं गहू येणार आहे, माझ्या जमिनीतला गहू येणार आहे डिसेंबरमध्ये. हे गव्हर्नमेंटने ऍक्च्युअल मध्ये ह्याला हेजिंगसाठी बनवलंय. आता शेतकरी किंवा विकणारा काय म्हणतो, डिसेंबरमध्ये माझं प्रोडक्ट तयार होईल, पण डिसेंबरमध्ये जर रेट पडला 30 आहे आता, जर 20 वर आला तर त्याला भीती असते. मग सेलरला पडण्याची भीती असते आणि बायरला वाढण्याची भीती असते. म्हणून हे दोघ जण काय करतात, आत्ताच कॉन्ट्रॅक्ट करून ठेवतात 30 रुपयाच्या रेटनी, म्हणजे दोघांनाही हे नाही. आता दोघांचा व्ह्यू चुकला तर एकाला प्रॉफिट आहे, एकाला लॉस आहे. ह्याला म्हणायचं डेरिव्हेटिव्ह मार्केट. लक्षात आलं? हे कशासाठी बनलं फ्युचर ऑप्शन? तर हेजिंगसाठी. बायरला काय वाटतं, वाढेल बाबा, उगाच लॉस नको परत वाढलं भविष्यात. आणि सेलरला काय वाटतं की बाबा पडाय नको उगाच, पडलं तर लॉस होईल. विकणाऱ्याला वाटतं की कमी किमतीला विकावं लागेल भविष्यात. म्हणून हे फ्युचर आणि ऑप्शनचे कॉन्ट्रॅक्ट अस्तित्वात आले. आणि ह्याच्या मागचे दोन उद्देश म्हणजे हेजिंग आणि स्पेक्युलेशन. लक्षामध्ये? तर हे अशा पद्धतीने मित्रांनो एक बेस या आणि ह्या बेसिक पद्धतीने आपल्याला डिटेलमध्ये आपण शिकलो. आपण आता फ्युचर आणि ऑप्शन हे डेरिव्हेटिव्ह मार्केटचा प्रकार आहे जो एक्सचेंजवरती ट्रेड केला जातो, हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी डिटेलमध्ये पाहू. सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला, सगळ्यांचं मनापासून आभार. कमेंट करा की कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे. शेअर मार्केट प्रॉपर शिकायचं असेल तर तुम्ही आपला Master in Trading and इन्व्हेस्टमेंटचा course करू शकता. 7057101010 हा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. भारती शेअर मार्केट नावाने सेव्ह करा.